उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिलात नाही जय माता कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास लक्झरी बंगलोज शाळा हॉस्पिटल शासकीय कार्यालय सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात थ्री एच के लक्झरी बंगलोज या सोबतच प्रशस्त कार पार्किंग टाइल्स फ्लोरिंग वॉल टाइल्स वॉशिंग एरिया प्लंबिंग फिटिंग ब्लॅक ग्रेनाईट वायर स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधा युक्त थ्री एच के लक्झरी बंगलोज आपल्यासाठी खास चला तर मग वाट कसली बघताय आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार नोकरीची सुवर्ण संधी महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर खुश खबर खुश खबर रॉयल एनफील्ड अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये जनरल से मॅनेजर सेल्स मॅनेजर सर्व्हिस मॅनेजर फियारी सेल्स एक्झिक्युटिव्ह ज्युनियर अकाउंटंट सर्व्हिस ऍडवायझर मेकॅनिक डाटा ऑपरेटर आदी जागांसाठी बंपर भरती चला तर मग वाट कसली बघताय आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी ते हैं अपने तो अपने होते हैं चन्ना वे जाके जल्दी चले आना जाने वाले तेनु पिंड दिया गलियां पुकारे पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओमध्ये मध्ये मेसी बर्न कर्ल हेअर एच डी थ्री डी मेकअप एअर मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप कलर व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेअर स्टाईल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेजसाठी साठी अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टूडियो ला सबस्क्राईब प्रेस द बेल आइकन नेव्हर मिस एन अपडेट